हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता संध्याकाळचे आत्ता वाजले 4 वाजता आम्ही गोठ्यातलं गाईंचा आवरीत असतो, तर गाईंना खायला टाकीत असतो. तर चला आता आपण गोठ्यातूनच सुरुवात करू. तर हे बघा, आम्ही गोठ्यात आलो आहे. माझ्या पाठीमागं आहो शेण ओढत आहे. आता मी गाईला खायला टाकायला चालली आहे. तर हे बघा, इथं कागदावर कुट्टी वाळत घालेली, ही कुट्टी गाईला टाकायची. तर हे बघा, एक कॅरेट घेऊन चालली मी गोठ्यात. पहिले म्हशीला टाकायचं का? हे दुसरं कॅरेट. हे दोन्हीला अर्धा अर्धा टाकायचं का सगळं टाकू?
नाही, अर्धा अर्धा.
आमची सर ए. तर हे बघा, ढेप भिजत घालायची 2 वाटे. गाडा दाखवते ना. हा गाडा चाललाय आता वावरात शेण घेऊन. तर आता यामध्ये पाणी टाकते मी. ढेप बुडवली इतपत पाणी टाकायचं म्हणजे चांगली भिजते गाईला खाण्यासाठी. म्हशीला, गाई नाही आता आमच्याकडं म्हैसच आहे. तर मी हे बघा, फॅनची मस्त गार हवा येते त्यांना. फॅन पण लावलेला आहे आम्ही, मस्त गार हवा येते त्यांना. तीनच येतं आता आणि हे पिल्लू एक चौथं. त्यानंतर इथं आले मी चुलीसाठी सरपण न्यायला. तर या मकाच्या ठिकऱ्या आहे, या घेऊन जायच्या चुलीसाठी. तर या घेते. तर हे बघा, एवढं घेतलंय मी त्या ठिकऱ्या. तर आता चालली घरी घेऊन. तर आम्ही आलोय आता गिन्नी गवत तोडायला. गुरांसाठी गवत केलंय, हे गवत तोडायचं आहे आम्हाला आता. हे बघा, मी आले आता माळ्यामध्ये गिन्नी गवत तोडायला. तर गुरांसाठी केलेलं हे गवत, हे तोडायचं आहे आता. तर हे पहा, कोयता कुठे काय माहित नाही.
खूप दम लागला. आबट खूप आलेलं आहे, बघा तुम्ही बघू शकता. पावसाचं वातावरण झालंय. खूप असा भारी वाटतंय मळ्यामध्ये काम करायला. खूप असा अंधार पडल्यावानी झालंय. खूप फ्रेश असं वातावरण वाटतंय. तर विराज वाहतोय आता, एवढं पण तो एकटाच वाहून टाकणार आहे. शाळेतून आलाय आता तो, त्याची शाळा पण भरली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना कसं असतं, शाळेतून आलं का लगेच शेतातली कामं करावं लागतात.
तर आता आम्ही ना ड्रीपच्या नळ्या गोळा करायला आलो इथं. आम्ही ज्या डोंगराला लावल्या होत्या ड्रीपच्या नळ्या ना, त्या गोळा करतोय. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कशा प्रकारे गोळा करतोय ते.
मोकळ्या नसतील जाऊ का मी? आम्ही या ड्रीपच्या नळ्या ना गोळा करतोय, तुम्हाला दाखवलं त्या मशीनवर. तर आता मी इकडं नळ्या कॉकला लावलेल्या आहे, त्या नळ्या काढायला चालली आहे. लावलेलं आहे, तर मग हे काढून घ्यायचं आहे. तर अशा नळ्या गोळा करायच्या या. तर ते तिकडे बोलताय कोणासंग तरी, तर तोपर्यंत मी या नळ्या काढून घेते. तर आज काय आहे.
तर वारं पण खूप सुटलं आहे. वारं सुटल्यामुळं आवाज पण माझा एवढा खास येत नसेल तुम्हाला. मी झूम करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे गोळा करता येते. तर अशा प्रकारे आम्ही नळ्या गोळा करतोय मशीनच्या साहाय्याने. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवेलच. आबट पण खूप आले, खूप गरम होत आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे आज, तर पाऊस नक्कीच येणार आहे. तोपर्यंत आम्ही एवढ्या नळ्या गोळा करून घेतो. तर चला मी आता तुम्हाला दाखवते ते कशा प्रकारे मशीनवर कशा प्रकारे नळ्या गोळा करतायत ते. तर चला आता आपण जाऊ तिकडं.
तर एक नळी तयार झाली आहे. हे बघा, अशा प्रकारे नळ्यांचं बंडल तयार होतं.
पाहिजे ना तिकून, पाहिजे ना, याच्यावर पाहिजे. हा असा, हा बस बस. <laughs> तिला
काढले नाही हो, बांधून बाहेर काढल्यानंतर मशीनच्या. तर अहो पाईप खोलताय.
तर आता मी घरी आली आहे, गाईंना पाणी पाजायचं आहे. तर गोठ्यात आली आहे आता म्हशींना पाणी पाजण्यासाठी. तर गाई नाही आमच्याकडं, तर म्हशीच आहेत, तर त्यांना पाणी पाजण्यासाठी आली मी घरी.
हे हरणे सरस्वती होय मागा.
तर त्यांना पाणी पाजून घ्यायचं आहे आता. तर नळीच्या साहाय्याने त्यांना पाणी पाजून घेते. गोठा क्लीन करायचा आहे तो करून घेते. तर लगेच पाऊस सुरू झाला, मी तुम्हाला बोललीच होते आज पाऊस येणार आहे असं.
पाऊस येतोय, आभाळ गच्च भरलंय.
तर खूप असा पाऊस झाला आहे आम्हाला.
तर चला बाहेर पाऊस येतोय. आता मी आहे ना वरण चकुल्या करते आम्हाला आता खाण्यासाठी. लाईट पण गेली आमच्याकडं. तर चला आता आपण वरण चकुल्या करण्यासाठी मी आता डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली आहे. तर आधी सुरुवातीला ना तुरीची डाळ कुकरला लावून घेते आणि नंतर मग पीठ भिजवते.
तर कुकरमध्ये मी एक वाटी भरून डाळ घेतली. ही डाळ आमची घरचीच तुरीची डाळ आहे, घरी तयार केलेली आहे. तर आता ही डाळ आहे ना 2 ते 3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घेते. तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ, म्हणजे आपण त्याला पावडरला केमिकल लावलेलं असतं ना, डाळ खराब होऊ नये म्हणून, तर ते सगळं धुवून गेलं पाहिजे. त्यामुळे मी 3 पाण्याने ना डाळ धुवून घेते चांगली. आमच्याकडं पाऊस पण खूप येतोय. मी तुम्हाला अगोदरच म्हणली होती का आभाळ आलेलं आहे आमच्याकडं, त्यामुळं पाऊस खूप येतोय.
म्हणजे असं पेरवल होईल इतपत पाऊस झाला आहे आमच्याकडं. आता उद्यापासून शेतीच्या कामाला सुरुवात होतील, पेरणीच्या कामाला. तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाली डाळ, त्यामध्ये हळद टाकली, हिंग टाकला आणि जिरे टाकले. आता डाळ कुकरला लावून देऊ. बारीक गॅसवर 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. इकडं कणिक घेतली मी मळायला. तर कणकेमध्ये थोडासा ओवा आणि मीठ टाकलं आहे. ओव्याने ना छान चव येते. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही मळायचं आणि जास्त घट्ट नाही, पोळीसारखं नाही मळायचं आहे. थोडंसं घट्ट धरायचं आहे, पण लई घट्ट पण नाही करायचं आहे.
माझ्या संग विराज बोलत होता म्हणून मी त्याच्या संग बोलतीये.
मळून झालं आहे माझं. आता मी लाटून घेते चकुल्या. तर पोळीसारखंच लाटून घेते मी ना. आपण तेल लावतो ना पोळीला, तर आतमध्ये तूप लावते. तुपाने ना छान अशी चव येते. पोळीसारखंच लाटून घ्यायचे आहे, फक्त मी तूप लावते त्यामध्ये. तर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तेल लावलं तरी चालेल. एका साईडला कुकर पण होतं आहे. पोळी मी भरपूर मोठी लाटून घेतली अशी पोळपाट भरून. तर छोट्या छोट्या करण्यापेक्षा मी मोठीच लाटून घेतली, पातळ लाटली आहे. एका साईडला लगेच पाणी पण गरम करायला ठेवते आहे. पाणी गरम झालं म्हणजे डाळीमध्ये टाकायला गरम पाण्याने ना चव छान येते आणि चकुल्या पण लवकर शिजतात. तर मी उचटणीच्या साहाय्यानेच कापून घेते चकुल्या, जे हातामध्ये आलं ते. तर आता चकुल्या कापून झाल्या आहे, काढून घेते. अशा सर्व प्रकारे मी चकुल्या लाटून घेते. तर पूर्ण एक एक काढून घ्यायची, सुट्ट्या करून घ्यायचे. असं पाण्यात ते मोकळ्या होताच, पण मग काढताना सुट्ट्या एक एक काढून घ्यायच्या आहे. तर आता सर्व काढून झालं आहे. अशा सर्व प्रकारचे लाटून घेते मी. इकडे कुकर पण झालं आहे, डाळ पण खूप छान शिजली आहे. ती पण डाळ आहे ना छान अशी घोटून घेते. त्यामध्ये गरम पाणी टाकलं आहे मी, अगोदर दाखवलंच होतं तुम्हाला गरम पाणी करून घेतलं ते. आता आपण आहे ना फोडणी द्यायला घेऊ. तर मी 2 चमचे तूप टाकलं आहे. तूप मी गरम करून घेतलं होतं अगोदरच पोळीला लावण्यासाठी, तर तेच तूप टाकलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली. हळद आणि तूप आहे ना चांगलं गरम होई तळून घेतलं हळदी तुपामध्ये हळद सॉरी. तर हळद तळून घेतल्यानंतर वरण टाकून दिलं. आमच्याकडे ना अशी फिकीच डाळ खातात, म्हणजे फिके चकुले खातात, फोडणीच्या खाती नाही, फोडणीच्या आवडत नाही. तर फिके चकुल्यांमध्ये ना आपण तूप घेतो वरतून, फोडणीच्या चकुल्यामध्ये घेतल्या जात नाही, त्यामुळे ना फिक्याच चकुल्या खाल्ल्या जातात आमच्या घरी. तर त्यामध्ये मीठ टाकते. उकळी यायची वाट बघायची. उकळी आली छान अशी.
तर थोडीशी पातळ वाटते तुम्हाला डाळ, पण चकुल्या शिजायला आपल्याला पाणी लागणारच आहे. आमच्याकडे लाईट पण गेली आहे, पाऊस येतोय तर पाऊस अजून पण चालू आहे. तर आता मी एक एक चकुली काढून टाकते. थोड्या चिटकलेल्या असल्या तरी चालत, ते पाण्यामध्ये ना मोकळे होऊन जातात. आता हे सर्व टाकून देते मी. आज काय आमच्याकडं लाईट यायचा अंदाज नाही आहे. तुम्हाला थोडीशी सावली वाटते ना, तर लाईट गेली आमच्याकडं. तर आता सर्व अशा चकोल्या टाकून देऊ आपण आणि शिजेपर्यंत वाट बघू. 10 ते 15 मिनिटात शिजून जाईल. तर आपण आता आहे ना सर्व चकोल्या टाकून दिल्या आहे, हलवून घेऊ आणि शिजायला राहू देऊ. 10 मिनिटासाठी शिजून घेऊ. तर हे बघा 10 मिनटं झाली आहे, चकोल्या खूप छान अशा शिजल्या आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ बी झाले नाही, जास्त घट्ट बी झाले नाही, एकदम मीडियम साईजमध्ये. तर आता आपण खायला घेऊ गरम गरम चकोल्या आणि त्यावरती गावरान तूप. तर कशी वाटली आजची रेसिपी?